स्वामी सत्यमित्रानंद गिरी यांनी jyotipunj या narendrabhai मोदी यांच्या पुस्तकाला प्रस्तावना स्वरूप आशीर्वचन दिलेलं आहे. त्या आशीर्वचनाचं शीर्षक आहे धन्य ते महापुरुष. या आशीर्वचनाचा दुसरा भाग आत्ता आम्ही प्रसारित करत आहोत. हे आशीर्वचन प्रदीर्घ असल्याने 3 भागात विभागलेलं आहे. या प्रदीर्घ लेखाचा पहिला व्हिडिओ आणि तिसरा व्हिडिओ देखील आपण अवश्य पाहावा ही सादर सप्रेम विनंती. धन्यवाद.
श्री गुरुजी मुळात संन्यासी होऊ इच्छित होते. स्वामी रामकृष्ण परमहंसांचे शिष्य आणि स्वामी विवेकानंदांचे गुरुबंधू स्वामी अखंडानंदांकडून श्री गुरुजींनी ब्रह्मचर्याची दीक्षा घेतली होती. त्यांनी केशसंभार आणि दाढी वाढवली होती. ते मोहक दिसत होते. स्वामी अखंडानंद श्री गुरुजींना कमंडलू देत म्हणाले, तुमचे केस व दाढी फारच मोहक दिसते आहे, ते कधी काढू नका. दरम्यान श्री गुरुजींनी परमपूज्य डॉक्टर हेडगेवार यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेतली. त्यांनी गुरुजींकडे पाहिले. प्राध्यापक राहिलेले होते, त्यागी होते. मनात वैराग्य आले आणि ते स्वामी अखंडानंदांकडे निघून गेले होते. डॉक्टर हेडगेवार यांनी श्री गुरुजींना विचारले, काय करीत आहात? उत्तर आले, साधना. कशासाठी? मोक्षासाठी. फार चांगला विचार आहे, पण एक बाब सांगा, आपण मोक्षाचे सुख मिळवण्याच्या तयारीत आहात आणि त्याचवेळी तुमच्या डोळ्यादेखत हजारो लोक नरकुंडात पडत असल्याचे दिसले तर आपण काय कराल? श्री गुरुजींनी उत्तर दिले, प्रथम मी नरकात पडणाऱ्यांना बाहेर काढेन, नंतर मोक्षाचा विचार करेन. डॉक्टर हेडगेवार म्हणाले, भारताची अवस्था नेमकी हीच आहे. शेकडो लोक स्वार्थाच्या नरकुंडात पडत आहेत आणि भारत मातेची चिंता करावयास कोणीही तयार नाही. मला वाटते अशा स्थितीत आपण मोक्षाचा विचार सोडून दिला पाहिजे. स्वामी अखंडानंद महाराजांनी श्री गुरुजींना प्रेमपूर्वक आज्ञा केली. त्या आज्ञेचे पालन करीत कमंडलूचा प्रसाद घेऊन श्री गुरुजी नागपूरला आले आणि त्यानंतर त्यांची अखंड तपश्चर्या सुरू झाली. 33 वर्षात 33 वेळा भारत भ्रमण करून या महापुरुषाने आद्य श्री शंकराचार्यांना आपली श्रद्धांजली अर्पण केली. आद्य श्री शंकराचार्यांचे महानिर्वाण 32व्या वर्षी झाले. श्री गुरुजींनी 33 वेळा भारतभूमीची परिक्रमा केली. किती अद्भुत बाब होती. त्यांच्या विचारांचा गाभा अद्वैत वेदांताचा होता.
रामकृष्ण परमहंसांचे शिष्य स्वामी विवेकानंद, त्यांच्या विचारांचा आधार अध्यात्म होता. कार्याच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास त्यांचे जीवन सामाजिक होते. राष्ट्राला परमवैभवाप्रत नेण्याचा संकल्प मनात होता. चांगल्या कार्याच्या मार्गात साधनांची कमतरता नेहमीच जाणवते. जीवनात सर्व साधने एकत्रित आली तर व्यक्ती आपल्या कर्तव्याचे पालन करू शकत नाही असे मला वाटते, कारण त्याला आपले कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळत नाही. परमेश्वरानं आपल्याला दिलेल्या आंतरिक शक्तीची परीक्षा घेण्याची संधी मिळत नाही. साधनांची कमतरता असतानाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य सुरू झाले. ही परमेश्वराची कृपाच मानली पाहिजे. सर्वांनी सिद्ध केलेली एक बाब म्हणजे क्रियान सत्वसिद्धी भवती नोपकरणे. कार्याची सिद्धता कोणत्या एका माध्यमातून होत नसते, ती होते संकल्पातून, उत्तुंग विचारातून आणि विश्वासातून. साधने नंतर मिळू लागतात. साधने नसतानाही लोक इतिहासात आपले नाव सुवर्णाक्षरांनी नोंदवू शकतात. साधनांच्या कमतरतेमुळे महाराणा प्रताप यांना मोठे यश मिळू शकले नाही. ते मोगलांना पराभूत करू शकले नाहीत, पण त्यांच्यात असणाऱ्या राष्ट्रभक्तीने एक बाब सिद्ध केली की साधनांचा अभाव असतानाही भारताचा केवळ एक रजपूत नाही तर भरतभूमीचा चेतक नावाचा एक अश्वही इतिहास घडवू शकतो. म्हणूनच हजारो लोक त्याच्या समाधीवर जाऊन पुष्पांजली अर्पण करतात. यश मिळाल्यानंतर त्याचे श्रेय कोणाला मिळते ही एक गौण बाब आहे, पण एखाद्या अपयशी व्यक्तीला आपल्या उद्दिष्टांबद्दल ठाम विश्वास असेल आणि ती व्यक्ती आपले उद्दिष्ट गाठू शकली नाही तरी ते श्रेष्ठच मानले जाते. देशभरात चौका चौकात महाराणा प्रताप यांची हाती भाला असलेली प्रतिमा त्याचे उत्तम उदाहरण आहे. स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या चेतकची हल्दीघाटात समाधी बांधण्यात आली. चांगले लोक हाती घेतलेले कार्य कधीही अर्धवट सोडत नाहीत. प्रारभ्यते न खलु विघ्नभयेन नीचैः प्रारंभ विघ्नविहिता वीरमती मध्यः विघ्ने पुनः पुनरपि प्रतिहन्यमाना प्रारंभ चोत्तमजना न परित्यजंती. सर्वसाधारण व्यक्ती विघ्नाच्या भयाने ग्रासलेली असते, त्यामुळे ती चांगले कार्य सुरूच करीत नाही. मध्यम प्रवृत्तीचे लोक काम सुरू तर करतात, पण अडीअडचणी येताच ते सोडून देतात. पण गुणवान लोक परिणामांची चिंता न करता एखाद्या खडकावर गंगेच्या लाटांनी अव्याहतपणे धडका द्याव्यात त्याप्रमाणे आपला मार्ग सोडत नाही. हे लोक हाती घेतलेले कार्य पूर्णत्वात नेतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य सतत वाढते आहे. हे कार्य वाढविण्यात अनेकांचे सहकार्य लाभले. गुजरातच्या भूमीवर अनेक चांगले लोक झाले. त्यांनी आपल्या आयुष्याची चिंता न करता संघकार्याचा विस्तार केला.
परमपूजनीय श्री गुरुजींकडून प्रेरणा घेतली. श्री गुरुजींबाबत मी फार बोलणार नाही, कारण सर्वजण या महापुरुषाला ओळखतात. गुजरातमध्ये ज्या लोकांनी मोठे काम केले त्यातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे वकील साहेब नावाने ओळखले जाणारे लक्ष्मणराव इनामदार. अहमदाबादच्या टाउन हॉलमध्ये माझ्या एका कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी केले होते. त्यांनी आग्रहपूर्वक मला निमंत्रित केले आणि मी गेलो. आम्ही कोणीही वकील साहेबांना विसरू शकत नाही. लक्ष्मण या नावाप्रमाणेच ते भारतभक्त होते. रामराज्याच्या स्थापनेसाठी प्रयत्नशील होते. ते केवळ संघ स्वयंसेवकांचे मार्गदर्शक नव्हते, समाजाच्या अन्य घटकांना, व्यक्तींना हाताशी धरून त्यांनी संपूर्ण गुजरातमध्ये मोठे कार्य उभे केले. केशवराव देशमुख, डॉक्टर वणीकर या अतिशय साध्या सरळ व्यक्ती होत्या. मला त्यांच्या घरी थांबण्याची संधी मिळाली होती. लंडनहून पॅथॉलॉजिस्टची पदवी मिळवली आणि तरीही त्यांच्या साधेपणात जराही बदल झाला नाही. ते एवढे उच्च विद्याविभूषित असतील असे त्यांच्याकडे पाहून कोणालाही वाटत नव्हते. कमीत कमी बोलणे आणि जास्तीत जास्त काम हे त्यांचे जणू जीवनध्येयच होते. वनवासी क्षेत्रात डॉक्टर वणीकर यांनी जे काम उभे केले ते इतर कोणीही करू शकेन हे सांगणे अवघड आहे. बाबूभाई ओझा यांचेही योगदान मोठे होते. शेवटच्या श्वासापर्यंत ते सक्रिय होते. संघाच्या अनेक कार्यक्रमांना त्यांनी गती आणि प्रेरणा दिली. श्री मधुकरराव भागवत संघटनशास्त्राचे जणू जिवंत विद्यापीठच होते. आपल्या उपस्थितीनेच ते लोकांना प्रेरणा देत. साऱ्या स्वयंसेवकांना ते आपले वाटत. त्यांचे सान्निध्य स्वयंसेवकांना भाग्यशाली वाटे. श्री वसंतभाई गजेंद्रगडकर सतत आपल्या कार्यात रममाण असत. व्यवसायाने ते विधी महाविद्यालयात प्राध्यापक होते. प्रत्यक्षात त्यांचे सारे जीवन पवित्र विचारधारेनुसार प्रवाहित होणाऱ्या जीवन साधनेचा मार्ग होते. त्यांच्या अंत्ययात्रेत हजारो लोकांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रुधारा वाहत होत्या. एवढा आदर, प्रेम त्यांना मिळाले. सर्वांच्या हृदयात त्यांच्याबद्दल श्रद्धा होती. बच्चूभाई भगत यांनी संघ कार्य करीत असताना सर्वांसोबत विश्वासाचे संबंध ठेवले आणि मोठे काम उभे केले. नाथाभाईंनी विविध भूमिका बजावीत अनेकांना प्रेरणा दिली. ते सौम्य स्वभावाचे होते. आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रकृतीची ते विशेष काळजी घेत. वेळ पडल्यास गुजरातमध्ये कुठे चांगले डॉक्टर आहेत काय याचा शोध घेऊन ते त्यांना आजारी कार्यकर्त्यांकडे पाठवीत.
त्यांचे सारे जीवन लोकनिर्माणाला वाहिलेले होते. मी कडीला गेलो असताना श्री अनंतराव काळे काही दिवस माझ्यासोबत होते. मी त्यांचा शिस्तबद्ध स्वभाव अनुभवला. अत्यंत साधे जीवन, साधी वस्त्रे ही अनंतरावांची ओळख होती. संघटनेची मोठी जबाबदारी, मोठे पद असूनही त्यांची राहणी साधी होती. मराठी भाषिक असूनही गुजरातला आल्यावर मात्र ते आपला प्रांत विसरले.